विविध मागण्यांसाठी सेवा हक्क दिनी दिव्यांग बांधवांचा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. याबाबत अधिकची माहिती अशी की नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सेवा हक्क दिनी बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत सदरील मोर्चा नियोजन भवनवर धडकला. अठ्ठावीस एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन या ठिकाणी सेवा हक्क दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिव्यांगांना कोणत्याच सेवा हक्क नाहीत का, जवाब दो म्हणत जिल्हा प्रशासनाविरोधात हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी दिव्यांग बांधवांनी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केले. त्यामुळे कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन त्यांचे निवेदन यावेळी स्वीकारले.
खासदार निधी आमच्या हक्काचा. अरे, संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीसह इतर समिती आणि मंडळामधलं सदस्यत्व आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? अरे, असं कसं देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे, जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? महापालिका आयुक्ताचं करायचं काय? जिल्हा नियोजन अधिकाऱ्याचं करायचं काय? तहसीलदारांचं करायचं काय? ग्रामसेवकांचं करायचं काय?
आज सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचं कारण म्हणजे आज सेवा हक्क दिन आहे. सेवा हक्क दिन हा जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन भवनमध्ये मोठा उत्साह साजरा करत आहे आणि समस्त जनतेची दिशाभूल करत आहे. आज दिव्यांगांना या जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हा नियोजन भवनमध्ये मोर्चा काढण्याचं कारण म्हणजे दिव्यांगांचा सुधारित कायदा दोन हजार सोळा आरपीडब्ल्यू डी ऍक्ट याची अंमलबजावणी झालेली नाही. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन गत चार पाच महिन्यापासून मिळालेले नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांकडला राखीव निधी दिव्यांगाचा पाच टक्के निधी खर्च झालेला नाही आहे. आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगाचा तीस लक्ष रुपये दरवर्षीचा हा निधी अखर्चित आहे. खासदार महोदयाकडला एमपी लॅड्स मधला तीस लक्ष रुपये दरवर्षीचा निधी हा अखर्चित आहे. दिव्यांगासाठी कुठल्याच समित्यामध्ये दिव्यांगांना सदस्यत्व नाही आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती असेल किंवा इतर मंडळे असतील, जर दिव- सेवा आणि हक्क जर आज सेवा आणि हक्क दिन जर साजरा जर करत असेल तर आमच्या दिव्यांगाचं आमचं म्हणणं आहे की आमच्यासाठी शासनाकडून कुठल्या सेवा आहेत आणि आमचा हक्क काय आहे. जर आम्हाला जर सेवा जर आमच्यासाठी असत्या तर आज आम्हाला इथं मोर्चा काढायची आणि आंदोलन करायची वेळ आली नसती. आम्हाला आमचा हक्क कोणता आहे आणि आम्हाला सेवा कोणत्या आहेत हे आम्हाला द्यावं, यासाठी आम्ही आज इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही मोर्चा काढलेला आहे.
मैं अफरोज एक दिव्यांग हूँ और मुझे बहुत परेशानी हो रही है. सरकार हर चीज के वास्ते एक दिन निकाली है. आज हमारा दिन निकले वाला है, लेकिन हमारा दिन किधर है? हमारा हक नहीं, कोई नहीं, पैसे नहीं हो, हमारा लोन नहीं, कुछ नहीं. हमको कुछ तो करके देना, हमारे लिए कुछ तो फायदा उठाना. सब सरकारी अपनी पेमेंट टाइम पे लेते और हमारी पेमेंट कहाँ गई? हमारा हक किधर गया? हमको कुछ है कि नहीं सरकार से मिले वाला भी?
हम सरकार है कि नहीं? वोट देने के वास्ते है कि हम सिर्फ हमारे लिए कोई फायदा कुछ हासिल है कि नहीं?
घरकुल नहीं.
घरकुल नहीं, हमारे लिए कोई फायदे नहीं है, राशन कार्ड का नहीं बोले तो उसको नहीं आ रहे, महीने के पैसे नहीं.
महीने को पैसे भी नहीं आ रहे.
कितनी परेशानी है हमारी आज. हम किसको बोलना?
चार
हम सरकार को बोले तो सरकार हमारा दिन निकाली, हमारा दिन दे रही, लेकिन हमारा हक नहीं दे रही.
चार चार महीने के पैसे नहीं आ
हमारा हमको हक होना, किसी के जेब से नहीं होना, हमको हमको हमारा हक होना.
चार चार महीने के पैसे नहीं आ रहे बोलना.
हम हमारा हक लेंगे, हम मोर्चा निकालेंगे.